नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सात जानेवारी भागामध्ये सावली म्हणते, अप्पू गोळ्या घे. अप्पू म्हणतो, काय गं अक्के, सारख्या गोळ्या गोळ्या, मला गोळ्या घ्यायचा लई कंटाळा आला. सावली म्हणते, माहिती आहे ना गोळ्या न घेतल्यामुळे काय होतं? अप्पू म्हणतो, माहिती आहे माहिती आहे, दवाखान्यात जावं लागतं. पण सारंगदाजी तिथल्या सिस्टर लय भारी आहे. त्या मला म्हणतात लहानपणी तू लय गुलुमुलू होता, लय भारी दिसत होता. नाही म्हणजे आत्ता पण भारी दिसतो. आणि मग काय त्या गाल ओढत्यात आणि म्हणत्यात तू लय मासूम आहे. सारंग गाल ओढत म्हणतो, असं तो म्हणतो होय. सारंग म्हणतो, तू काय मासूम नाही आहे, आगाव आहे सागाव. सावली म्हणते, अप्पू तू जरा जास्तच आगावपणा करायला लागलास हा. अप्पू म्हणतो, काय हो सारंगदाजी, मी दवाखान्यातून आल्यापासून तुम्ही एकदा पण भेटले नाही. त्या दिवशी मी फोन केला तर अक्की फोन देत नव्हती. आता सारंगला आठवतं. सावली येते आणि दारात हात जोडून बसते आणि म्हणते, सारंग सर मी तुमच्या पाया पडते, माझ्या भावाशी बोला, तो गोळ्या घ्यायलाच तयार नाही. आता सारंगला खूप वाईट वाटतं. तो अप्पूला म्हणतो, इथून पुढे असं नाही होणार, बरं चल आता गोळ्या घे. अप्पू म्हणतो, पण तुमच्या हाताने घेणार. सारंग सावलीला म्हणतो, आणा गोळ्या. आता दोघं मिळून अप्पूला गोळ्या देत असतात. यामुळे सावली अगदी हरकून जाते. दारात दोघे येतात आणि जयंतीला म्हणतात, ही सामानाची लिस्ट. आता जयंती वाचते, तेल, मीठ, साखर आणि म्हणते, हे काय फक्त खायचं सामान आणि बाकीचं काय? ते दोघं म्हणतात, बाकीचं काय, रामभाऊने एवढंच सांगितलं. जयंती म्हणते, हम्म, रामभाऊने एवढं सांगितलं, त्यांना काय जातंय? त्यांनी आमच्या घरामध्ये जे पाहुणे बोलून ठेवले त्यांचं कोण करणार? अहो पाहुणे चांगले आठ दिवस राहणार. घ्या घ्या तुम्ही लिहून घ्या, घ्या face pack, face wash, face scrub आणि शॉवर जेल, शॅम्पू, कंडिशनर, जरीच्या काठाची एखादी साडी लिहा बरं, गुलाबी कलरची. तो बघायला लागतो. जयंती म्हणते, लिहा ना. दुसरा म्हणतो, एकदा सावलीताईला विचारलं असतं तर बरं झालं असतं. जयंती करते, हो का? तिला विचारूनच सांगते सगळं. आणि ती काय आता साध्या घरची सावली राहिलेली नाही, आता ती झाली मिसेस सावली सारंग मेंदळे. जा बरं घेऊन या, जा जा जा, बघू नका माझ्याकडं, चला निघा. बबलू येतो आणि त्या लोकांकडे बघत असतो. जयंती म्हणते, सावकाश आणा बरं का सप्त्याचं सामान. बबलू खुणवत म्हणतो, काही टेन्शन नाही ना? जयंती हसत म्हणते, कशाचं टेन्शन? तुम्हाला सांगू का, मी मेडिटेशन करायला लागले आणि टेन्शनच निघून गेलो. कितीही बी मोठी वस्तू असू दे, मला उचलायचा मोहच होत नाही. समोर सोन्याचा अंडा ठेवला ना तरी चोरायची इच्छा होत नाही माझी. हॅशटॅग रोमांस जयंती. बबलू म्हणतो, मी विचारलंच नाही, पण एक शंका होती, ती म्हणते काय शंका? तो म्हणतो हॅशटॅग जयंती कधी झालं हा बदल कधी? जयंती हसत म्हणते मेडिटेशन केल्यानंतर. तो म्हणतो हा बदल घरी आल्यावर झाला नव्हता ना, काही चोरलं तर नाही ना? आता जयंतीला आठवतं. ती म्हणते या मेल्यामुळे काही हातीच लागलं नाही. शेजारची वस्तू घेते आणि पर्समध्ये घालते. बबलू म्हणतो हॅशटॅग गुड गर्ल. तो निघून जातो. जयंती म्हणते नाही नाही जयंती, तू उगाचच संशय घेते स्वतःवर. मला चोरी करताना कुणीच पाहिलं नसल. चोराच्या मनात हा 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 चांदणं. आता फक्त एक सोन्याचा हंडा मिळायला पाहिजे. Hashtag gold girl Jayanti. Savali आत येते, दार लावून झोपून घेते. तेवढ्यात तिलोत्तमाचा फोन येतो. सारंग गोंधळून जातो. बाहेर जाऊ की इथे फोन घेऊ? तो आता उचलतो. तिलोत्तमा म्हणते काय झालं सारंग, एवढा वेळ का लागला उचलायला? तो म्हणतो अगं कामात होतो. तिलोत्तमा म्हणते सारंग किती वेळा सांगितलं एवढं उशिरा काम नाही करायचं. बरं मला सांग, तिकडे तुझी व्यवस्थित सोय केली आहे ना? सारंग म्हणतो हो व्यवस्थित आहे आणि गावाकडचं वातावरण अगदी छान आहे आणि सकाळचा नाश्ता पण छान झाला, थालीपीठ. तिलोत्तमा विचारते कुणी केले थालीपीठ? तो म्हणतो सावलीने, छान बनवले होते. आता तिलोत्तमाचा चेहराच पडतो. ती तावातावाने म्हणते सारंग तुला किती वेळा सांगितलं, ती मुलगी तिच्या जाळ्यात ओढेल तुला, तुला माहीत नाही ती कशी आहे. सारंग म्हणतो आई तसं काहीच नाही आहे, तू उगाचच काळजी करते. बरं चल फोन ठेवतो. सावलीने ऐकलेलं असतं सारंगने तिचं केलेलं कौतुक. ती स्माईल करते आणि झोपून घेते. तिलोत्तमा एकटीच बसते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते मॉम काय झालं? नाही म्हणजे एवढ्या वेळात तुम्ही झोपता, आज जागी आहे, नक्कीच काहीतरी झालं. तिलोत्तमा म्हणते झालं पण आणि नाही झालं पण, एवढं काही विशेष नाही आहे. ऐश्वर्या म्हणते मॉम तरी पण काय झालं? तिलोत्तमा म्हणते तू सुखात आहे तिकडे खाऊन पिऊन. सारंग तुला माहिती आहे का त्या मुलीने आज थालीपीठ केले त्याचा हा कौतुक करत होता. तुला माहिती आहे ऐश्वर्या, अशा छोट्या छोट्या कौतुकाने संसार फुलत जातो. ऐश्वर्या म्हणते मॉम तुम्ही काळजी नका करू, मी असं काही होऊ देणार नाही. तीन ती ऐश्वर्या ह्या घरामध्ये तू आणि राजकुमार आहे, ज्यांना दोघांनाच माझ्या भावना कळतात, बाकीचे तिच्या बाजूने, तुझा नील पण. ऐश्वर्या म्हणते ॲग्री. तिलोत्तमा म्हणते खरंच ऐश्वर्या, माझ्यानंतर ह्या घराची काळजी कोण घेणार तर तू. माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. ऐश्वर्या म्हणते मॉम तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो ती मुलगी आहे कोण, तिची काय लायकी आहे? ह्या घरामध्ये तुमच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे आणि उद्या तुम्हाला आणि त्या मुलीला उभी केलं आणि सारंगला विचारलं दोघीतून कोण, तर तो तुमचंच नाव घेणार.
तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तुझ्याशी बोललं ना खूप बरं वाटतं. ऐश्वर्या म्हणते, गुड नाईट. ती दारात जाते आणि मनात म्हणते, मॉम मला माहिती आहे जी सून तुम्हाला वारस देईल ती तुमची आवडती असेल, त्यामुळे या घरामध्ये कुठलीही सून तुम्हाला वारस देणार नाही याची काळजी मी घेणार. रात्री बबलू म्हणतो, अरे कुठे तुझी तारा? सोम म्हणतो, येईलच इतक्यात. तेवढ्यात तारा येते, दोघे हाय करतात. सोम म्हणतो, एवढा उशीर का लागला? ती म्हणते, काय झालं ना, इकडे येण्याच्या आधी मी जरा जास्तच आरशात बघितलं, त्या मॉमने ओळखलं आणि ती ओरडली. सोम म्हणतो, तुला काय गरज आहे आरशात बघायची, तू तशीच खूप सुंदर आहेस. आता दोघं बोलत असतात, तेवढ्यात सचदेव बाहेर येतो. बबलू ओरडायला लागतो, सचदेव आला रे सचदेव आला. सचदेवला पण संशय येतो, तो पुढे येतो. बबलूच्या अंगावर पांघरून असतं, पटकन सोम घेतो आणि दोघांच्या मागे तारा लपते. सचदेव म्हणतो, थंडी वाजते. बबलू करतो, हां हां हां. तो म्हणतो, अहो पण एका पांघरुणात तुम्ही दोघं? बबलू म्हणतो, काही नाही, फेरफटका मारायला गेलो होतो ना म्हणून. तो म्हणतो, जास्त फिरू नका, गावात बिबट्या आलाय बिबट्या. आता तारा घाबरते. बबलू म्हणतो, बिबट्यालाच विचारायला गेलो होतो, बाबा तुझं जंगल कुठं बांधू? आता सचदेव आणि बबलू चांगलीच गंमत जमत होते. सचदेव म्हणतो, दोघात काय एक पांघरून, हे घे अजून एक. बबलू म्हणतो, हां हां जावा जावा तुम्ही पण झोपा. तो निघून गेल्यानंतर तारा पळून जाते. सकाळी सावली उठते, देवाला नमस्कार करत सारंगकडे बघते आणि स्माईल करते. ते आता अंथरुणाच्या घड्या घालत असते. इकडे कानू पण उठते, सगळं आवरते आणि पांघरून ठेवण्यासाठी आत जात असते. पण थोडासा सावलीचा दरवाजा उघडा असल्यामुळे ती आतमध्ये डोकते. तर सावली बाजूला घड्या घालत असते आणि बेडवर सारंग झोपलेला असतो. ते बघून कानू चांगली शॉक होते. पण तेवढ्यात सावली बघते आणि कानू लपून बसते. सावली मनात म्हणते, कुणीतरी बघत होतं का? कुणी मला पाहिलं का? असं पाहिलं ना चांगलीच गडबड होणार. पण बाजूला कानू रडत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.